महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे प्रभाग क्रमांक सात मध्ये पदयात्रा काढण्यात आली.
सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते नाना काळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक सात येथे होम टू होम प्रचार करण्यात आला. पत्रा तालीम, सवार गल्ली, माळे गल्ली, शिवमंदिर, काळी मस्जिद आदी भागातून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. पत्रा तालीम येथे दिनांक एक मे रोजी सायंकाळी ठीक सात वाजता प्रणिती शिंदे यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. पत्रा तालीम परिसरातील महिलांनी सुद्धा प्रणिती शिंदे यांना खासदार करण्याचा निर्णय घेतला आहे.
महिलांनी एक तारखेला आपल्या पत्रतालमीपाशी हे सभा आहे, तरी सर्व महिलांनी आपसात येणे.
एक तारखेला प्रणिती शिंदेची सभा आहे. त्या काँग्रेसच्या नेत्या आहेत. आपला आतापर्यंत काही विकास झालेला आहे सर्व तो पाहिलेलाच आहे तुम्ही. प्रणितीताई प्रत्येक वेळेला येऊन भेटीगाठी घेतातच, प्रत्येक कार्यक्रमाला त्या उपस्थित असतात. कधी कुठलाही कार्यकर्ता त्यांच्याकडे गेला तर त्या नाही असं काही म्हणत नाही, सर्वांना यथाशक्ती मदत करतात त्या. त्यामुळं आम्ही येणार आहे, तुम्ही पण सर्वजण सभेला या.
यावेळी पत्रा तालमीचे सल्लागार तात्या चव्हाण यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आय काँग्रेस पक्षाला निवडून द्या आणि आपल्या सोलापूर शहरामध्ये लोकसभेचे उमेदवार प्रणिती शिंदे हे आज लोकसभेचे उमेदवार आहेत. ह्या अगोदर प्रणिती शिंदे विधानसभेचे आमदार होते. त्यांनी पंधरा वर्ष एवढी विकास कामं केली, आतापर्यंत कुठल्याही आमदारांनी केलेलं नाही. आज ते लोकसभेचे उमेदवार आहेत. सोलापूर शहरातल्या सर्व लोकांनी आणि जनतेने प्रणिती शिंदे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी मी विनंती करतो.
तसंच त्यांनी आपण सर्वांनी प्रणिती शिंदे यांना हाताच्या चिन्हाचं बटन दाबून विजयी करू असं आवाहन केलं.